नव्या धमाचे दोन पैलवान हे नव्या उमेदीनं सन्माननीय
ಮೀನಾಕ್ಷಿ ಡಂಗ್ ಅಂಕಲಿ ಹೆಣ್ಮಗಳು ಸ್ಟೇಜ್ ಮೇಲೆ ವೇದಿಕೆ ಮೇಲೆ ಕರ್ಲಕತ್ತಾರು ನಿಮ್ಮನ್ನ ಹಿರಿಯರು. ಅಲ್ಲಿಗೆ ಹೋಗಿ ಭೇಟಿ ಆಗ್ಬೇಕಮ್ಮ. ಇದಕ್ಕಿಂತ ಮೊದಲೊಂದ್ಸಲ ಹೇಳಿದ್ದೆ, ದಯಮಾಡಿ ಹೋಗಿ ಭೇಟಿ ಆಗ್ರಿ ಅವ್ರನ್ನ.
अखिल भारतीय महापौर केसरी रतनांना मठपती साहेबांनी त्या पैलवानकडून अपेक्षा धरली ते ऑलिम्पिककडून मेडल मिळावं, ऑलिम्पिकचं मेडल भारताला मिळावं जॉन्टी बाटीकडून. कारण एशियन सुवर्ण पदक विजेता जो असतो भविष्यात राष्ट्रकुला जाऊ शकतो आणि राष्ट्रकुल झालं की त्याची ऑलिम्पिकची दारं ठोठावत असतात. इंग्रज आधिपत्याच्या छायेखाली 70 राष्ट्र होती, त्याची राष्ट्रकुल परिषद भरते. 92 किलो 97 किलो वजन गट या गटामध्ये दादा शेळके आणि त्यानंतर ओपन गट महाराष्ट्र केसरीसाठी असतो महाराष्ट्रामध्ये, त्यात सर्वोच्च पैलवान होण्याचा बहुमान पटकावलेला आहे. दोघेही उजव्या पवित्र्यामध्ये लढायला लागलेले आहेत. डॉक्टर प्रभाकरांना कोरे साहेब वाढदिवस समिती उत्सव समिती अंकली यांच्या संयुक्त विद्यमाने लोकप्रिय नेते केली संस्थेचे कार्याध्यक्ष सन्मान्य डॉक्टर प्रभाकरांना कोरे साहेब यांच्या 78व्या वाढदिवसाच्या निमित्तानं भारतातले सर्वोच्च पैलवान इथे घेतलेले आहेत. जनसागराचा महासागर सकाळी 11 वाजल्यापासून बेळगाव जिल्ह्यामध्ये अंकलीमध्ये हा कुस्तीसाठी जनसमुदाय जमलेला आहे. एकमेकाचा अंदाज घ्यायचं काम चाललेलं आहे. वय, वजन, उंची दोघांची समसमान आहे. दोघांच्या लांगा वेगवेगळ्या आहेत. डाव्या पायाला निकॅप घातलेला आहे दादा शेळकेनं, काळी लांग परिधान केलेली आहे आणि लाल लांगेमध्ये जॉन्टी बाटी हा उतरलेला आहे. दोघी ताकदीचा अंदाज घेत आहेत. चौदंडी सुरू आहे, गर्दन खेच सुरू झालेली आहे, नजरेला नजर भिडलेली आहे, डोक्यातल्या विचारानं कुस्ती सुरू झालेली आहे. एखादा उच्च कलात्मक डाव मारून जसं रजत रहलनं आणि प्रकाश बनकरनं प्रेक्षकांची वाहवा मिळवली, हजारो प्रेक्षक त्यांच्यावरती फिदा झाले.
ಈ
जरी प्रकाश बनकर हरला असला तरी प्रेक्षकाच्या मनामध्ये त्यांना जागा केलेली आहे. आणि यानंतर मात्र जॉन्टी बाटी या पैलवान दादा शेळके सारख्या पैलवानचा कब्जा घेऊन अतिशय सुंदर मैदान जोडण्याचा पराक्रम करणाऱ्या डॉक्टर प्रभाकरांना कोरे साहेब वाढदिवस उत्सव समितीचं कौतुक आहे. त्यांनी हिंदुस्थान मधला सर्वश्रेष्ठ पैलवान इथं आणलेला आहे. एकही लूज कुस्ती नाही, एकही नोरा कुस्ती नाही, एकही ढोंगी कुस्ती नाही. अख्खा देश माझं बोलणं ऐकतोय. गेली 14 वर्ष कॉमेंट्री क्षेत्रात आहे मी. कुस्ती समालोचक धनाजी मदने पंढरपूरकर.
अतिशय चांगल्या कुस्तीचं मी वर्णन करतोय. शिस्तबद्ध मैदान, 50,000 प्रेक्षक आहे. जिकडे नजर जाईल तिकडे प्रेक्षक आहे. आनंदाचे डोही आनंद तरंग. ये दोनों पहलवान देश के मशहूर पहलवान हैं. जंटी बाटी जी आज दादा शेळके के खिलाफ आज कुछ कर पाते हैं. पूरे महाराष्ट्र में, पूरे कर्नाटका में आपकी कुश्ती लेने के लिए लोग आपको बुलाएंगे. येत्या 20 ऑगस्टला बसवेश्वर यात्रा शिरगाव गिरगाववाडी येथे भलं मोठं कुस्तीचं मैदान जाहीर होत आहे. बसवेश्वराच्या पावनभूमीमध्ये तुम्ही सर्वांनी त्या मैदानाला या. मोठं मैदान जोडण्याची तयारी सुरू झाली आहे. शिरगाव गिरगाववाडीचं मैदान, बसवेश्वराची यात्रा 20 ऑगस्टला नोंद घ्या. 2 महिने पावसाळा सुरू होऊन झालेला आहे. आज पावसानं मेघराजाने विश्रांती दिलेली आहे. पूर येऊन गेलेला आहे. सकाळी पाऊस येतो की काय भीती निर्माण झाली होती, पण मेघराजानं फार मोठी कृपा केलेली आहे. आले देवाजीच्या मनात तेथे कोणाचे चाले ना. या हनुमान रायाची कुस्ती. हनुमान हा ब्रह्मचारी आहे, पैलवान हा ब्रह्मचारी असतो. अखंड साधना करतो, खडतर तपश्चर्या करतो, 10-10 15-15 वर्ष गाजतो, मग त्यातला एखादा रतन मठपती पैलवान सारखा पैलवान तयार होतो. संजय हरगुरी सारखा पैलवान तयार होतो, कलापांना शिरोळ यांच्यासारखा पैलवान तयार होतो. रतनांना तुमच्यासारखा पैलवान आज असता तर करोडोचं साम्राज्य कुस्तीतनं निर्माण केलं असतं. कारण बालारफी शेख संघ लढणं, अप्पालाल शेख संघ लढणं, या पैलवानांच्या बरोबर लढणं सोपं नव्हतं. ते काम तुम्ही केलेलं आहे. कर्म जिनके अच्छे है, किस्मत उनकी दासी है. नियत जिनकी साफ है, घर में मथुरा काशी है. ते काम तुम्ही कुस्ती क्षेत्रात केलंय म्हणून डॉक्टर साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं तुम्ही अधिकारानं बोलू शकताय. नाहीतर नोरा ढोंगी कुस्ती खेळणाऱ्याला या लाल मातीवरती जागा मिळत नाही. मी 10-12 वर्ष कोल्हापूरला होतो, 14 वर्ष कॉमेंट्रीत आहे. तुमच्यासारख्या एवढ्या मोठ्या जोडीत खेळण्याचं भाग्य लाभलं नाही, पण आमच्या आमच्या गटामध्ये आम्ही कुस्ती खेळलो आणि आज कॉमेंट्री क्षेत्रात मात्र विश्वासानं कॉमेंट्री करतोय आम्ही. कोणत्याही मसोबा केसरीचं आणि नोरा कुस्तीचं कौतुक आम्ही करत नाही. काटा कुस्ती, खट्ट कुस्ती.
करायला न पाहिजे, करायला न पाहिजे, करायला न पाहिजे, मग कुस्ती राहणार नाही.
हा हा, आणि लाल माती त्या माणसाला कुस्ती जवळ टिकूही देत नाही.
ಟೈಮ್ ಎಷ್ಟಾತ್ರಿ ಇವ್ರಿಗೆ? ಟೈಮ ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ ನಾವು.
टाइम लावलाय का हो?
एक मिनट, 20 मिनट के अंदर अगर कुश्ती होगी तो ठीक है, नहीं तो एक पैसा नहीं मिलेगी. हाँ, ध्यान से. कितना टाइम हुआ है अभी? बरे 6 मिनट समाप्त. ಅಮೃತ ಏನದು?
अमृता मोहोळांची आठवण आली काय?
ಹಾ, ಆಠವण आली.
शबाश शबाश, वा रे वा हलगे. राजू आवळे म्हणतात त्यांना. कर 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 कर, शबाश शबाश, शबाश, शबाश. किती करंट आहे हो.
कुठल्या गिरणीचं पीठ खातंय हो? या गिरणी ಹಿಟ್ಟು ತಿತ್ತಾನ ನೋಡ್ರಿ ಅವ್, ಕೇಳ್ರಿ ಅವನು. ನಾವು ಅದ ಗಿರಣ್ಯಾಗ ಬಿಸ್ಕೊಂಡ್ರೆ ಬರೋನು.
ना गोवाय ना मावाय ना गुटकाय ना विमल आहे,
होय सर. रोज एवढं मेहनत, रोज एवढं मेहनत.
निर्व्यसनी. हा मेहनत आहे रोज. उभा राहायला येणं सोपं आहे काय? एवढं नाचल्यावर आपल्याला अटॅक आला असता.
हा, ಮಾಯಾವತಿಯವರು ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಆಗುವ ದಿನ ಫಸ್ಟ್ ಟೈಮ್, ಮೊದಲಿನ ಸಲ ಉತ್ತರ ಪ್ರದೇಶದೊಳಗ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಆಗೋ ದಿನ ಅವನ ಬಂದು ಹಲಗಿ ಬಾರಿಸ್ಬೇಕಂದ್ರಂತವ್ರು.
हा, उत्तर प्रदेशमध्ये
ಅಂದಿನ ಕಾಲದಾಗ 50,000 ರೂಪಾಯಿ ಕೊಟ್ಟ ಅವನ ಕಡೆನ ಹಲಗಿ ಬಾರಿಸಿದ್ರು. ರಣ ಹಲಗಿ ಮಾಸ್ಟರ್ ಅವ.
तत्कालीन मुख्यमंत्री मायावती यांनी बोलवलं होतं यांना.
ಹಾ,
वाजवा की टाळ्या त्यांच्यासाठी. राजू आवळे कुरुंदवाड.
ಜೋರಾಗಿ ಚಪ್ಪಾಳೆ ಬರಲಿ ರಾಜು ಅವಳಿಗೆ.
हा,
ಹಾ, ಓಹೋ,
अहो कुठलीच कमतरता भासू दिली नाही मैदानाला. डॉक्टर प्रभाकरांना कोरे साहेबांचा वाढदिवस, कुठलीच कमतरता नाही. आणि डॉक्टर साहेब सुद्धा सकाळी आल्यापासून बसलेले आहेत. 78 वर्षे वय आहे. सेकंदावरती ज्यांची वेळ आहे, सेकंदावरती त्यांच्यासाठी प्रोटोकॉल आहे.
ಕರ್ರಿಯಪ್ಪ, ಕರ್ರಿ ಅವ್ನ.
350 संस्थेचा कारभार, कारखाना, शेतकरी, हॉस्पिटल, किती वर्दळ आहे त्यांच्या मागं, किती काम आहे.
उमेश मथुरा, पृथ्वीराज मोहोळ, 2 मिनट में दंगल के अंदर आना जरूरी है आपको.
आणि अशा वेळेत वेळ काढून
दो दो कुश्ती चलाने वाले हैं. उमेश मथुरा भारत केसरी, पृथ्वीराज मोहोळ महाराष्ट्र केसरी, आप दोनों 2 मिनट के अंदर अंदर आइए, बड़ी मेहरबानी होगी, क्योंकि इसके बाद और कुछ कार्यक्रम है, प्रोग्राम्स है, इसलिए आपको 2 मिनट के अंदर आना होगा अंदर.
चला पृथ्वीराज मोहोळ,
ಈ ಕುಸ್ತಿ ಟೈಮ್ ಹೇಳ್ರಿ.
उमेश मथुरा, welcome.
ಹಾಗೆ 10 minute समाप्त हो गया.
बाहुबलीची ताकद असणारा पृथ्वीराज मोहोळ तुम्हाला पाहण्यासाठी जनता जनार्दन आतुर झालाय. दादा जंटी बाटी, जंटी जी, इतने दूर से आपको यहां बुलाया है, कुछ करो. रजत रहल ने प्रकाश बनकर के खिलाफ बहुत खूब कुश्ती लड़ी है. गुरु हनुमान अखाड़ा दिल्ली, जिस अखाड़े में सुजीत मान पहलवान,
भगत सिंह पहलवान, सुभाष वर्मा, करतार सिंह, प्रेमनाथ, सुरेश कुमार.
भगत सिंह पहलवान, हाँ,
ओहो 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 ओहो,
शाबाश. ओ
छोड़िए, अंदर आइए दादा सोड़.
उमेश मथुरा जी, चलिए, मेरी आवाज आपकी तरफ आ रही है, चलिए. कुस्त्या पाहून तहान भूक हारलेली आहे. ए शेंगदाणवाल्या, गर्दीमध्ये शेंगदाणवाले शिरलेला आहे. बसल्या ठिकाणी शेंगदाण खाण्याची व्यवस्था आहे. अवघाची रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग. हे कौतुक आणि कसब डॉक्टर प्रभाकरांना कोरे साहेबांचं. विठू माझा लेकरू वाळा, संगे गोपाळांचा मेळा, सर्व मेळा त्यांच्या सोबत आहे. विनोबा भावेने एका ठिकाणी म्हटलेलं आहे, का जगायचं आणि कशासाठी जगायचं याचं प्रयोजन तरुण शोधतो, तो तरुण आपल्या जीवनामध्ये क्रांती करतो.
12 मिनट समाप्त.
ಇನ್ನು ಎರಡನೇ ನಂಬರ್ನ ಕುಸ್ತಿಗೆ ಪೈಲ್ವಾನರನ್ನ ಆಶೀರ್ವದಿಸಲು
आला आला वीरों के वीर महावीर अमरेंद्र बाहुबली
ಶಬಾಷ್.
यांनी पृथ्वीराज मोहोळ.
ಮುಂದಿನ ಕುಸ್ತಿಗೆ
कसे आहेत सर?
ಚಿದಾನಂದ್ ಕೋರೆ, ಸಕ್ಕರೆ ಕಾರ್ಖಾನೆ ಆಫೀಸರ್ಸ್ MD and HP ಅವರು ಕುಸ್ತಿಗೆ ಆಶೀರ್ವದಿಸಲು ಮೈದಾನ ಮೇಲೆ ಬರಬೇಕಾಗಿ.
कसे आहे? भगवंतानं पुरुषिदीच्या वेळामध्ये घडवलेलं रत्न पृथ्वीराज मोहोळ. कशी तब्येत आहे? टाळ्या वाजवा की टाळ्या.
ಗಿರೀಶ, ಮತ್ತೊಂದ್ಸಲ ಕವರೇಜ್ ತಗೊಂಡ್ ಮಾತಾಡು.
ಚಿದಾನಂದ ಕೋರೆ ಸಕ್ಕರೆ ಕಾರ್ಖಾನೆಯ MD and HOD ಅವರು ದಯಮಾಡಿ ಮೈದಾನ ಮೇಲೆ ಬರಬೇಕು. ಈ ಒಂದು ಕುಸ್ತಿಗೆ ತಾವು ಪೈಲ್ವಾನರನ್ನ ಆಶೀರ್ವದಿಸಲು ಮೈದಾನ ಮೇಲೆ ಬರಬೇಕಾಗಿ ತಮ್ಮಲ್ಲಿ ವಿನಂತಿಸಿಕೊಳ್ತೇವೆ.
रतनांना असलं पृथ्वीराज मोहोळ सारखं घरात असल्यावर बांधाला टोकरा टोकरी होईल का हो?
त्यांना कळायला पाहिजे ना.
Hello, KVK Mattikoppa, KVK Mattikoppa officers.
तुम्ही सांगा की तुमच्या भाषेत जरा. हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, असं घरात मागा भगवंताला. शबाश शबाश.
उमेश जी, उमेश मथुरा आइए.
ಎರಡನೇ ನಂಬರ್ನ ಕುಸ್ತಿಪಟು ಉಮೇಶ್ ಮಧುರೈ. ಹಾ, ಆರೈ ಆರೈ
आ रहे हैं उमेश मथुराजी. शबाश. आणि आला उमेश मथुरा, आलेला चप्पल चित्ता या भारत देशाचा. शबाश. काय तब्येत आहे, हेरून कुस्त्या जोडलेल्या आहेत. भारत केसरीचे मानकरी आहेत उमेश मथुरा. आता मात्र एकमेकाकडे पाहायला लागलेले आहेत. पृथ्वीराज मोहोळचा तर अंदाज अनेकाला आलेला नाही देशामध्ये. शबाश. ज्या घराण्याला फार मोठा इतिहास आहे, केंद्रीय नागरी उड्डाण मंत्री सन्माननीय मुरली अण्णा मोहोळ यांचा पुतण्या आहे. त्याचे वडील पृथ्वीराजचे शाहूपुरी तालमीचे नामवंत पैलवान राजाभाऊ मोहोळ, अमृता मोहोळ, कुस्ती महर्षी मामासाहेब मोहोळ, जो महाराष्ट्र केसरी पैलवान महाराष्ट्रात होतो, या पृथ्वीराज मोहोळच्या फॅमिलीतर्फे गेली 60-70 वर्षे गदा दिली जाते. त्या फॅमिलीतला पोरगा आहे.
4 ನಿಮಿಷ ಟೈಮ್ ಐತಿ. ಈಗ ಅದನ್ನ ಕಾನೂನು ಹಚ್ಚಿ ಬಿಡುನೇನ್ರಿ? ಯಾಕಂದ್ರೆ ನಿತ್ತ ಕುಸ್ತಿ ರಗಡ್ ನೋಡ್ಯಾರ ಈಗ.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, दोबारा दोबारा
सज्जन प्रेक्षकाच्या नजरा उमेश मथुरा विरुद्ध पृथ्वीराज मोहोळ या कुस्तीकडे लागलेल्या आहेत. मान्यवर पाहुण्यांच्या शुभ हस्ते डॉक्टर प्रभाकरांना कोरे वाढदिवस उत्सव समिती अंकली यांच्या संयुक्त विद्यमाने.
ಬೆಳಗಾವಿಯ ಬಾಂದೂರ್ಗಲ್ಲಿಯ ತಾಲೀಮಿನ ಸಂಚಾಲಕರು ಮಹಾವೀರ್ ಜಕ್ನೂರ್ ಮತ್ತು ಹಳಿಂಗಳಿಯ ಶ್ರೀಮಂತಣ್ಣ ಹಿರಿಯ ಪೈಲ್ವಾನರು ಕಾನಗೊಂಡವರು ಈ ಕುಸ್ತಿಗೆ ಪಂಚರಾಗಿ ನಿಂತಾರ. ಚಲಿಯೇ ಹೇಳೇ ಬಿಡು ನನ್ರಿ ಅವ್ರಿಗೆ, ಶುರು ಮಾಡೋಣ. ಪೈಲ್ವಾನ್ 2 ಮಿನಿಟ್ ರಾಹಿಲೇಲ आहे, आम्ही टॉस करणार आहे. आता करू का 2 मिनिटानंतर करू? नंतर, ठीक आहे. ಇನ್ನ 2 ನಿಮಿಷ ನಮ್ಮ ಟೈಮ್ ನೀವು ಹೇಳಿರಿ, ಅದನ್ನು ಕೊಡ್ರಿ ಅನ್ನಕತ್ತಾರ ಅವರು. ನಮ್ಮದು 20 ನಿಮಿಷ ಆದ್ಮೇಲೆ ಆ ಕೆಲಸ ಮಾಡೋನು. ಇನ್ನು 2 ನಿಮಿಷ ಉಳ್ದೈತಿ. ಹಚ್ಚುನ್ರಲ್ಲ ಈ ಕುಸ್ತಿ ಹಚ್ಚಿಬಿಡೋನು, ಅದನ್ನ ಮುಗಿದ್ಮೇಲೂ ಹಚ್ಬಿಡೋಣ. ಏ ಅಲ್ಲ, ಏನ್ ಮಾತಾಡ್ತಾರಪ್ಪ. ರಮೇಶ್ ತೇರದಾಳ ಹಿರಿಯ ಪೈಲ್ವಾನ್ರು. ರಮೇಶ್ ತೇರದಾಳ್ ಎಲ್ಲಿದ್ದೀರಿ? ಸ್ವಲ್ಪ ಈ ಕುಸ್ತಿ ಆಡಿಸ್ಬೇಕ, ಬರ್ಬೇಕ್ರಿ. ರಮೇಶ್ ತೇರದಾಳ್. ಏ ಭಾಳ ಮಂದಿ ಆಗ್ಬೇಡ್ರಿ ಮೈದಾನದಾಗ ತಮ್ಮ ಸದು, ಭಾಳ ಮಂದಿ ಆಗ್ಬೇಡ್ರಿ ಮೈದಾನದಾಗ, ಕುಸ್ತಿ ಕಾಣಂಗಿಲ್ಲ ನಡ್ರಿ. ರಮೇಶ್ ಅಣ್ಣ ತೇರದಾಳ್ ಪೈಲ್ವಾನ್ ರದಿರಿ ಎಲ್ಲಿ? ರಮೇಶ್ ತೇರದಾಳ್ ಹಿರಿಯ ಪೈಲ್ವಾನ್ರು, ದಯಮಾಡಿ ಕುಸ್ತಿಗೆ ಪಂಚರಾಗಿ ಬರ್ಬೇಕು ನೀವು. ರಮೇಶ್ ತೇರದಾಳ್ ಅದಿರ ಇಲ್ಲ ತಿಳಿಸ್ರಿ.
देवा थपा चलो, रवि कुमार चलो. देवा थपा की कुस्ती
ए ರೊಕ್ಕ ಯಾರ ಕಡೆ ಕೊಟ್ನಿ?
sikander Sheikh तयारी करा, सत्येंद्र मुखार या तयारी करून या.
आइए पहलवान जी, दादा टॉस होगा, आपको पता होगा. ये जो टॉस जीतेगा वो ऊपर रहेगा, जो टॉस हारेगा वो नीचे रहेगा. चित करने के लिए मौका करके दे रहे हैं. जब कड़े कड़े कुश्ती हो घंटे घंटे, क्या फायदा उस चीज का, है ना? बताओ. चाप क्या है? चाप है ये ನೋಡೋ, यही है ना आपका, यही है. आपको नीचे बैठना होगा, आप मांगना है, चलो नीचे बैठो. 2 मिनट के लिए रहेगा. अगर आप 2 मिनट से पहले निकल जाते हैं तो तुरंत वो नीचे बैठेगा. चलिए कब्जा लीजिए, रेडी स्टार्ट. ಯಾವಾಗ ಕುಸ್ತಿ ಬರೀ ಕಡಿ ಕಡಿ ನಿಂತ್ಕೊಂಡ ನಡಿತೈತೋ, ತೆಳಗ ತಗೊಂಡ್ರ ಒಂದೊಂದು ಡಾವ್ ಇರ್ತಾವು, ಒಬ್ಬೊಬ್ರು ಮಾಡಿ ಒಗಿಬಹುದು. ನಿಮ್ಮ ಮುಂದೊಂದು ಕುಸ್ತಿ ನಿಕಾಲಿ ಆತ ಆಗಳೆ, ಪ್ರಕಾಶ್ ಬನ್ಕರ್ ಅವ್ರ ಕುಸ್ತಿ ನಿಕಾಲಿ ಆಯ್ತಲ್ಲ, ಆ ಥರ ಅವಕಾಶ ಮಾಡಿ ಕೊಡ್ತೀವಿ ನಾವು ಅವ್ರಿಗೆ. ಅದು ಟಾಸ್ ಆರಿಸಿರ್ತೀವಿ, ನೀ ಮೊದಲು ಕುಂಡ್ರು ನೀ ಮೊದಲು ಕುಂಡ್ರು ಅನ್ನಂಗಿಲ್ಲ ನಾವು. ಅವ್ರ ಹಣೆ ಬರ ಯಾರ್ದೈತೋ ಅವ್ರಿಗೆ ಬಂದಿರ್ತೈತೆ ಪಾಳಿ.
अख्ख्या देशानं आदर्श घ्यावा अशा कुस्त्याचे रिझल्ट आजच्या मैदानामध्ये लागतात. या मैदानामधून संकल्पना अनेकांनी घ्यावी. जर 20 मिनिटात कुस्तीचा निकाल नाही लागला, टॉस टाकला जातो. एका पैलवानानं टॉस हरलेल्या खाली बसावं लागतं. विजय पैलवानला कब्जा दिला जातो, 2 मिनिटाची वेळ दिली जाते आणि 2 मिनिटानंतर जर पैलवान काय कारवाई करण्यास असमर्थ झाला तर उठवून खाली असणाऱ्या पैलवानला वर आणलं जातं आणि तो वर होता तो पैलवान खाली बसवला जातो. ही शिस्त आजच्या या ऐतिहासिक मैदान पुऱ्या देशाला दाखवलेली आहे.
शिरगावच्या मैदानला सुरू झालं हे.
शबाश.
निदान 12 वर्ष झालं.
हा
मोठे मोठे पैलवान 3-3 लाख 2-2 लाख रुपये घ्यायची, गुडघे नाही टेकायची, एक एक तासभर लढत करणार. त्याच्यामुळे हे कानून शिरगावच्या बसवेश्वर जात्रा कमिटीने आणि आम्ही मिळून आणलेली रीत आहे.
अतिशय नाही नाही कुठंच नाही.
पूर्ण भारतात नाही आहे. ಇಡೀ ಭಾರತ ದೇಶದೊಳಗ ಯಾವ ರಾಜ್ಯದೊಳಗೂ ಈ ಕಾನೂನು ಯಾರೂ ವಿಚಾರ ಮಾಡಿಲ್ಲ.
ಶಿರ್ಗಾಂವ್ ಕುಸ್ತಿ ಮೈದಾನದೊಳಗ 2.5 ಲಕ್ಷ 3 ಲಕ್ಷ ತಗೊಂಡಂತ ಪೈಲ್ವಾನರು ಒಂದು ತಾಸಾದ್ರೂ ಮೊಳಕಾಲ ಊರ್ಲಿಲ್ಲ. ಅವಾಗ ನಾವು ಇದನ್ನು ರೊಕ್ಕ ಹರಿಸು ಪದ್ಧತಿ ತಂದ ಕುಸ್ತಿ ನಿಕಾಲಿ ಮಾಡಬೇಕು, ಅದರಿಂದ ಕುಸ್ತಿ ಬೆಳಿತೈತೆ ಅನ್ನುವಂಥ ಉದ್ದೇಶಕ್ಕಾಗಿ ಆ ಕಾನೂನು ತಂದೀವಿ.
गेल्या वेळेस अण्णा
स्टॉप दादा, नीचे नीचे बैठो, 2 मिनट खत्म हो गया आपका, चित्त नहीं कर सके, अब उसको अब आ रही है.
ह्याच हा
चलो बैठो, कल तक ना, चलो बैठो जल्दी, कब्जा ले लो.
गेल्या वेळेस अशीच परंपरा तुम्ही राबवली होती शिरगावची इथं, आणि अस्लम काजी पैलवान इथं आले होते.
हो हो
यानंतर लगेच महाराष्ट्रात श्रावण महिन्यातला सीझन सुरू होतो आणि वैरागला सोलापूर जिल्ह्यामध्ये कुस्ती मैदान होतं. त्या मैदानामध्ये अस्लम काजींना शेवटच्या कुस्तीला पंच ठेवलं होतं.
हाँ
रतन अण्णा मठपती यांनी इथं जी संकल्पना राबवली होती, माऊली कोकाटे आणि हर्षवर्धन सदगीर ही कुस्ती होती तिथं, त्यांनी ही परंपरा तिथं राबवली.
हाँ
दोन्ही पैलवानांना ऐकलं, पण त्या एकाच मैदानपुरता तो नियम राहिला, नंतर तो नियम मोडीत निघाला. या पृथ्वीराज मोहोळची कुस्ती पृथ्वीराज पाटलाबरोबर आहे 9 ऑगस्टला त्या वैरागमध्ये.
बराबर.
पृथ्वीराज
हा वैरागमध्ये
सोलापूर जिल्ह्यामध्ये ही कुस्ती होणार आहे आणि तिथे येणार आहे.
ಹೋದ ವರ್ಷ ಅಸ್ಲಂ ಖಾಜಿ ಅವರು ಈ ಮೈದಾನಕ್ಕೆ ಬಂದಿದ್ರು.
हा
ಇಲ್ಲಿ ಕಡಿ ಕುಸ್ತಿಗಳಿಗೆ ನಾವು ಈ ನಿಯಮ ಲಾಗು ಮಾಡಿದ್ದನ್ನು ನೋಡಿ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ತುಂಬ ಎಲ್ಲ ಅದನ್ನ ಅವ್ರು ಮಾಡಾಕತ್ಯಾರಂತೀಗ. ಅದರ ಕುಸ್ತಿಗಳು ನಿಕಾಲಿ ಆಗ್ಲಕತ್ಯಾವಂತ. ಚಲಿಯೇ ಚಲಿಯೇ ಬಸ
कुस्तीचा निकाल लावण्याचा रामबाण उपाय आहे हा. ही संकल्पना गिरगाव शिरगाववाडीमधून आलेली आहे आणि तो अख्ख्या भारतात नियम गेला तर कुस्तीला शिस्त लागल, फुकट पैसा जाणार नाही. 2-2 लाख 2.5-2.5 लाख रुपये कुस्तीसाठी खर्च एका एका केले जातात. sikander Sheikh कुठं 7 लाख घेतो, कुठं 5 लाख घेतो, कुठं 4 लाख घेतो, कुठं 2.5 लाख घेतो, पण 2.5-3 लाख रुपयाच्या आत कुठंच जात नाही.
नंतरच बघावं लागेल आता हे.
हा पृथ्वीराज मोहोळ त्याच्या घरची अतिशय सदनता आहे. सोन्याचा चमचा तोंडामध्ये जन्माला घेऊन आलेला पोरगा आहे, पण कष्टाच्या जीवावर या पैलवाननं महेंद्र गायकवाड सारखा पैलवान अहिल्यानगरमध्ये हरवला, शिवराज राक्षेसारखा पैलवान, अशा रती महारथी पैलवानला हरवून महाराष्ट्र केसरीची अंतिम फाईट जिंकलेला पैलवान आहे पृथ्वीराज मोहोळ. सोपं नाही तिथं, सर्व कुस्त्या यमाजीच्या दाडत जाऊन कराव्या लागतात, त्यावेळेला गदा मिळते महाराष्ट्र केसरीची. पृथ्वीराज मोहोळसाठी टाळ्या वाजवा सर्वांनी.
स्टॉप पहलवान जी, आप नीचे,
येत्या 20 ऑगस्टला जाहीर केले बसवेश्वर यात्रेच्या निमित्तानं गिरगाव शिरगाववाडीमध्ये
आप नीचे. Last chance, last chance,
1 number कुस्ती, 1 नंबरच्या कुस्तीला बुलेट गाडी आहे गिरगाव शिरगाववाडीमध्ये.
last chance. ಕಡೆ ಚಾನ್ಸ್ ಕೊಡ್ತೀವಿ ನೋಡಿ, ಲಾಸ್ಟ್ ಚಾನ್ಸ್ है. चित्त करणार असेल तर शेवटचा मौका आहे. चला, ए नहीं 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 नहीं, एक छोड़ो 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 छोड़ो, कब्जा कब्जा दे दो.
पकड़ने दो उनको, लास्ट चांस है। चलो बैठो, रेडी स्टार्ट.
शबाश दादा शेळके आणि जॉन्टी बाटी. गेली अर्धा पाऊण तास झालं ही फाईट चाललेली आहे. एक पट पकडलेला आहे जॉन्टी बाटीनं आणि दादा शेळकेचा कब्जा परत जॉन्टीकडे आलेला आहे आणि परत काहीतरी करण्याचा मनसुबा आहे. दोघांचं वजन सारखं आहे, उंची सारखी आहे, तर स्नायू सारखे आहेत. शबाश शबाश.
आप बैठो, लास्ट चांस है, आप बैठो.
अख्खा देश पाहतोय हा नियम.
यस यस,
हा हा, सोशल मीडियाचा जमाना आहे.
लास्ट चांस है, कुछ करके दिखाना है, जीतना है, हौसला है, सब कुछ है.
हा
देखिए
शबाश, हौसला बुलंद होना चाहिए. शांतता आहे. जरा कॅमेरामन इकडे तिकडे कॅमेरा फिरवा गेला, तिकडे बघा पब्लिक किती आहे. हा, 50,000 लोकांचा जनसागर अंकलीमध्ये मान्य श्री लोकप्रिय लोकनेते डॉक्टर प्रभाकरांना कोरे साहेबांचा वाढदिवस. देशातलं उत्कृष्ट कुस्ती मैदान, आनंदाचे डोही आनंद तरंग, हे रंगलेलं मैदान, अशा कुस्त्या,
टाइम
असे पाहुणे,
1 मिनिट समाप्त. छोड़िए.
असं मैदान,
ಬಿಡಿಸ್ಬಹುದ್ರಾ? ಬಿಡಿಸ್ಬಹುದಾ? ಕೈ ಮೇಲೆ ಮಾಡಿ ಬರುದು. ಚಲಿಯೇ ಜಾಂಟಿ ಬಾಟಿ, ಭಾರತ್ ಕೇಸರಿ, ಯುಪಿ ಕೇಸರಿ,
कुस्ती बरोबरी. तालिया तो बजाओ.
ಕುಸ್ತಿ ಬರಾಬರಿ. ಜೋರಾಗಿ ಚಪ್ಪಾಳೆ ಬರಲಿ ಬಂಧುಗಳೇ.